तोडले आहे काय याच्या शेंगा? काय शेंगा तोडल्या आपण पवन?
कोंबड्याच्या.
कोंबड्याच्या.
हा.
कोंबड्या म्हणजे काय, गुलमोहरात शेंगा तोडल्या आम्ही. किती तोडल्या आपल्याजवळ आता?
हम्म, चार अन-
आता याची आम्ही सीड बँक बनवणार आहे. किती शेंगा आहे आपल्याजवळ हे?
या चार, पाच, सहा, सहा.
हां हां ह्या पाच सहा. आता काय करायचं आहे आपल्याला? या साऱ्या फोडायच्या आहे.
हम्म.
कधी फोडायचे पण भाऊ हे मग या शेंगा आपल्याला आता?
आता फोडू ना.
किती मिनिटात?
आता दहा मिनिटात.
दहा मिनिटात.
हा.
तुम्हाला काय वाटतं, किती शेंगा निघतील याच्यात, किती बी निघल शेंगामध्ये तरी अंदाजे?
खूप निघीन. अंदाजे एखाद-
एखादी बॉटल म्हणजे किती? एक लिटरची एक लिटरची बॉटल भरन का?
हा एखादी. हा बरी.
हा, अहो, चला मग आता आता बांबू गिंबू हे तर बांबू तोडून टाकला आपण.
हा.
हा, जाऊ द्या, काही लोड नाही घ्यायचा.
माझं नाव.
अहो, जीवनात लोड घेऊनच कोणाला काय भलं झालं. चलो, आज फटका आपण त्या शेंगा फोडणार आहे पाच दहा मिनिटात. तर चला, शेंगा गिंगा फोडल्यावर भेटू तुम्ही. खानदानी कलर आहे दिसायला काळा, नांदी नाकू माझ्या तू बाळा. <laughs> आम्ही बांबू टाकला एका मिनिटात तोडून बाळा.
शेंगा फोडू दहा मिनिटात बाळा.
<laughs> दहा मिनिटात. इथंच फोडू, इथंच फोडू, इथंच ठेवून दे स्टॉक.
हे फोडू.
हा,
द्या फोडा ना.
हे बा, इथं ढेला टाकून आपण डायरेक्ट ये. आरामशीर आरामशीर. सायंटिस्ट दगड आणून देतो एक एक, थांब.
दगडाना.
आणि हे बांबू एकदा टाकून देतो मोठे बाबाच्या घरी.
इथं जाणार सध्या ठेवू.
अरे इथंच टाकून द्या बांबू. इथं का कोण नेऊ राहिला बांबू मायच्या. थांब, तुला एक दगड देतो आणून मी. हा चपटा चांगला भारीवाला. चल, दगड शोधूया आता आपण. दगड खानदानी कलर आहे दिसायला काळा, नांदी लागू नको माझ्या तू बाळा. तर चला, हे दोन दगड सापडले आपल्याला. हां पाहू ना, फोडणं लागतात बरं आपल्याला, पावसाळा चालू आहे. अरे कार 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 car car कोणता घेतो मी? हा घेतो मी, दुसरा आणतो स्टॉक. मग आपण नाही फुट राहिला. इथंच पाहिजे मी एखादा दगड जागीचच्या जागीच. अरे इथलं मोठ्याला दगड आहे यार पाहुणा इथं. चाल, हे दगड दगड महत्त्वाचा आहे. आरामशीर आरामशीर, लागू शकते बरं तुला. लयच कडक ही त्याची साल. हे भाय, आराम आरामशीर फोड बा. ऐ आता ही बारका घे, बारका दगड घे, तुला लागन ना चक्रात नको येऊ बा. हे बा, अजून लय मोठा स्टॉक आहे बरं आपला. आपली सीड बँक राहीन चक चक्रात आणि तुला दवाखान्यात न्यायला लागन. हो ना.
ये बिया निघल्या.
किती निघल्या? गीताबाई आवाज मार राहिली. हा, मोशन ब्लर लावू दे.
हम्म.
दुसरा घे, दुसरा घे. हे काय आपल्याला काही दुष्काळ नाही आपलं. चाल चाल, आता मी बी दगड फोडतो. हे पहा, हे दगड आणला आणि ह्या सीड आहे. आता याची बरोबर सीड बँक बनवायची आहे आम्हाला. पाच दहा मिनिटातच आम्ही आता करतो ते.